जान है, अभिमान है, तंगलान है, आदिपुरुष है. जान है, अभिमान है, तंगलान है, आदिपुरुष है. जान है, अभिमान है, तंगलान है, आदिपुरुष है.
की ये व्यवस्था फंडा जो कसता रास्ता लड़ने का अब है रास्ता, संकल्प एकजुटता की ये व्यवस्था.
भारतामध्ये तो न्याय कधी येईल, म्हणजे ती शिक्षा कधी येईल की जेव्हा बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांची विटंबना थांबेल? ती शिक्षा केव्हा येणार? आपण प्रत्येक न्यूजमध्ये सलग दोन महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर बघतो. या सलग या दोन महिन्यानंतर, या दोन महिन्यात आपण बाबासाहेबांची मूर्तीची विटंबना ठीक वेगवेगळ्या ठिकाणी ऐकली आहे. डिसेंबर महिन्यामध्ये परभणीमध्ये संविधानाच्या प्रतीची प्रतीची विटंबना झाली. त्याचा त्याचा प्रतिसाद काय आला की लोक रोडवर आले, जमाव आला, हिंसा झाली, जाळपोळ झाली. त्याच्यामध्ये काय त्या समाजातला एक माणूस पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. ही पहिली घटना नाही वाटते, महाराष्ट्रात बरेचदा झाली. महाराष्ट्रामध्ये इतकी सरकार येतात, बाबासाहेबांचं नाव घेऊन समोर येतात, संविधानाचं नाव घेऊन समोर येतात की संविधान आम संविधानाच्या हिशोबाने आम्ही चालणार, संविधान आपल्याला दिलेलं भारतातला सगळ्यात मोठा ग्रंथ आहे, नावासाठी बोलतात. पण जो संविधान निर्मित ज्या माणसाने केलं त्याच्याच मूर्तीची विटंबना होते किंवा त्या संविधानाची विटंबना होते, त्यावर कठोर शिक्षा का नाही? बस तो एक मूर्ख म्हणून ज्याच्यावर देश चालतोय त्या संविधानावर त्याची विटंबना म्हणजे हा एक देशद्रोह झाल्यासारखा आहे. हा देशद्रोह आहे आणि देशद्रोहाला मग शिक्षा तर फाशी झायला पाहिजे, पण नाही, भारतामध्ये त्याला पागल समजल्या जाते, त्याला पागल करा करून देतात. भारतामध्ये तो न्याय केव्हा येईल की जेव्हा कुठल्याही महापुरुषाच्या मूर्तीला जर विटंबना झाली तर त्याला एक कठोर शिक्षा, फाशीच. जोपर्यंत येणार आहे ना तोपर्यंत मूर्त्या तुटणं, खंडित होणं हे होतीलच. कारण की समाजकंटक जन्म घेतात आणि त्याला सहभाग किंवा त्या समाजकंटकाला सपोर्ट अंदरुनी मोठ्या स मोठ्या लेवलला पण असतो. नाहीतर विदेशामध्ये बाबासाहेबांच्या मूर्ती आहे, तिथे नाही जाऊ शकत कोणी, तिथे का नाही मिळत त्यांना समाजकंटक?
का तिथे विचारधारा चेंज होते का? भारतामध्येच का विचारधारा बाबासाहेबांबाबतीत किंवा संविधानाबाबतीत तिला तोडण्याचा प्रयत्न होतो, तिला चेंज व्हायचा प्रयत्न चालू आहे. सरकार आता काय निर्णय घेईल, काय कोट मोठा निर्णय घेईल? त्यांच्यासमोर दोन गोष्टी घडल्या सलग भारतामध्ये महिन्याभरात. आपल्या गृहमंत्री अमित शहाजी ते तर बाबासाहेबांना म्हणतात की मंत्रिपदाचा राजीनामा हे कुठल्या कारणाने दिले पूर्ण संपूर्ण भारतीयांना माहिती आहे की हिंदू कोड बिल हे मेन कारण होतं बाबासाहेबांनी राजीनामा देण्याचं. तर बाबासाहेबांबाबतीत पण बात गोष्ट करताना इकडची तिकडे लावून बोलतात. त्यांनी बोलताना बाबासाहेबांचा अपमान केला असं म्हणत नाही, पण बाबासाहेब बोलताना त्यांनी बाबासाहेबांबाबतीत बोलताना त्यांनी चुकीची गोष्ट समोर आणली, म्हणजे जी गोष्ट नाही आहे. पण बाबासाहेब बाबतीत तुम्ही योग्य माहिती द्या. अमित शहाजीचं मी भाषण ऐकलं, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं नाही की बाबा बाबासाहेब बाबासाहेब, कारण की बाबासाहेब बाबतीत बोलताना सगळेजण भान ठेवूनच बोलतात, खास करून संसदेमध्ये. पाठीमागे कोण बोलतंय ते आपल्याला माहित नाही, पण समोर बोलताना ते बाबासाहेबाबद्दल सरळ कोणी असो व्यवस्थितच बोलतील, कारण की त्यांच्या अपोजमध्ये बोलून काय प्रतिसाद उमटेल हे सांगू शकत नाही. कारण की बाबासाहेबाला मानणारा वर्ग खूप मोठा आहे, वेगळ्या वेगळ्या जातीतल्या वेगवेगळ्या धर्मातले लोक मानतात बाबासाहेबांना, लिटरली मानतात, पण काही चुकीचे लोक मानत नाहीत. तर प्रश्न म्हणजे इतकाच की केव्हा तो न्याय येईल की ही मूर्ती खंडित होणं थांबेल, कधी थांबेल? केव्हा तो जेव्हा यांच्या विधानसभेच्या जेव्हा हे होतात अध अधिवेशन होतं, त्या अधिवेशनामध्ये का कोणी प्रश्न टाकत नाही की बाबासाहेबांच्या ज्या मूर्ती खंडित होतात त्याला योग्य कठोर शिक्षा का नाही? कोणी समोर विचार करणार नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिक्षा लगेच अंमलात यायची, त्याच्यामुळे अपराध कमी व्हायचे. ते चोरी असो, स्त्रियांबाबतीत असो, शिवाजी महाराजांचा Swarajya संविधानामध्ये अंमलात आणलेलं आहे. जर तुम्ही वाचाल शिवाजी महाराजांचे इथे तुम्ही जर बघत असाल आणि संविधान वाचत असाल तर जर योग्य हातात संविधान असेल तर शिवाजी महाराजांचं Swarajya त्याच्यात दिसेल. आम्ही तुम्ही वेगळे नाहीत, तुम्ही आम्ही सगळे सारखेच आहोत. प्रवर्ग फक्त आपला वेगळा असेल, तो या गटात किंवा त्या गटात, पण एक भारतीय म्हणून आपण एकच आहोत. कारण की जर भारतातला माणूस भारताच्या बाहेर गेला तो सगळ्यात पहिले तो म्हणतो भारतीय आहे, तो नंतर म्हणतो तू इथला का ते तिथला, मग तू कुठला, हे बाकी डिटेल, पण तो सगळ्यात पहिले काय म्हणतो तू भारतातला आहे. ते सेम आपण सगळे एक भारतीय आहोत.
इथे एक राहून चालेल तरच होईल. आपण जर वेगळे वेगळे विभागले गेलो त्याच्यामध्ये आपलं नुकसान आहे. नेते लोकांचे फायदे, नेते लोक एकमेकां आपल्याला एकमेकांपासून विभक्त करतील. हे तुम्ही आणि मी ठरवायचं आहे की आपल्याला विभक्त व्हायचं की नाही व्हायचं आहे.
मैं यहां पर संविधान की अच्छाइयां गिनाने नहीं जाऊंगा, क्योंकि मुझे लगता है कि संविधान कितना भी अच्छा क्यों ना हो, वो अंततः बुरा साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग बुरे हों। और संविधान कितना भी बुरा क्यों ना हो, वो अंततः अच्छा साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग अच्छे हों। इसलिए जनता और उसके राजनीतिक दलों की भूमिका को संदर्भ में लाए बिना संविधान पर कोई भी निर्णय देना या कोई भी टिप्पणी करना मेरे विचार में व्यर्थ होगा. धन्यवाद.